सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि म्हैसूरमधून इथं आता हॉटेलमधून आम्ही चेकआउट केलेलं आहे. नाश्ता करायचा आहे आणि गाडीमध्ये बसायचं आहे. गुड मॉर्निंग. नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हॅपी होम विथ राजश्रीच्या नवीन एका ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये. चला आता आमचं आवरलं आहे आणि सगळेजण नाश्ता करायला लागलेत. नाश्त्यासाठी छान असं चहा आणि उपीटचा बेत आहे. <laughs> दादा हसायला गेले. हो बाय, चला bye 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 bye. म्हैसूरमधला मुक्काम या की ताई तुम्ही पण. ह्या आहेत हे स्वयंपाक करणाऱ्या ताई आहेत आणि अजून एकट्या आहेत. तर ह्यांनी छान असा स्वयंपाक आणि नाश्ता केला आणि आता आम्ही म्हैसूरचं दर्शन झालं आहे. आता ootyसाठी निघणार आहोत आणि इथं आमची बस रेडी आहे. चला तर आता ootyसाठी निघतोय आम्ही. नाश्ता झाल्यानंतर आम्ही लगेचच उटीला जाण्यासाठी निघालो आणि रस्त्यावरती धुकं बघू शकता, अगदी काही अंतरावरच्या गाड्यासुद्धा दिसत नाही आहेत, एवढं धुकं आहे. आणि ही त्रिमूर्ती बघा.
पाटील. माझं गाव मर्दवाडी आष्ट्यापासून तीन किलोमीटर आहे. माझं प्रोफेशन ब्युटी पार्लर आहे. हे काम मी माझा छंद म्हणून करते. फिरायचा वगैरे खूप छंद आहे, त्यामुळे ह्या कामात मी इंटरेस्ट घेते. ओके. आणि माझ्यासोबत आलाय तो माझा मुलगा दिग्विजय तानाजी पाटील. माझी मुलगी आहे घरी, ती बी सी ए करते, हा मेकॅनिकलला आहे. छोटीशी फॅमिली आहे. एन्जॉय.
म्हैसूरपासून एक तास दीड तासाचा अंतर कापल्यानंतर बंदीपूरचं जंगल लागतं आणि खूप सुंदर असं जंगल आहे. प्राणी खूप बघायला मिळाले आणि पुढं तुम्हाला पाहायला मिळणारच आहेत सगळे प्राणीसुद्धा. वाव मस्त, कसलं छान. आता ना बंदीपूरचं जंगल स्टार्ट झालंय आणि इथं खूप हरणांचे कळप पण आम्ही पाहिलेले आहेत. छान सगळ्यांची ओळख करून द्यायची चालली, थोड्या लोकांची ओळख झालेली आहे. आणि माझी
हे माहिती आहे.
जंगलामध्ये बऱ्याच ठिकाणी थोड्या थोड्या अंतरावर अगदी काही अगदी मोजकी घरं आहेत आणि अगदी घराजवळ बघा हरणाचे कळपसुद्धा पाहायला मिळतात आणि एकदम शांत असे उभे आहेत हरण. हा जंगल एरिया बंदीपूरचं जंगल तामिळनाडूच्या राज्यक्षेत्रामध्ये येतं आणि खूप म्हणजे दाट असं हे जंगल आहे. यामध्ये हरिण, हत्ती आणि वाघ. वाघ तर आम्हाला काही बघायला मिळाले नाहीत, पण हरणांचे कळप आणि हत्ती भरपूर पाहायला मिळाले.
आता
आता मेन जंगल चालू झालं.
येऊन सगळे अडकले.
होय, किती लाकडं अडकलेत.
हा, पाणी प्यायला.
वाव,
नाही, फक्त वाघच
Tamil Nadu forest department.
Tiger area.
माकड बघा, बा बारकं पिंजू तिकडे.
तेव्हा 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 मोर पण आहे तिथे, तेव्हा मोर, तेव्हा मोर तिथे
मोर पण आहेत.
छान दिसायले.
समोर दिसले.
माझा तर हा फक्त जंगलचा व्लॉग होणार आहे.
हरिण आणि मोर भरपूर आहेत.
सगळेच प्राणी असले पाहिजे तो मॅडम, समतोल राहतो पृथ्वीचा.
हे पण आत असणार हो.
हो, समतोल राहतो त्यामुळे सगळेच प्राणी पाहिजे.
राहतो. हो हो.
अरे घाबरलं, थांबा, शिस्ती शिस्ती शिस्तीत, गडबड करू नका.
ते दंगा करू नका ना, त्यांना डिस्टर्ब करू नका.
ते मोठे आहेत ना, मोठी आहेत, मोठी आहे ती.
काळवीट पण आहेत.
हो काय
वीट पण आहे.
शिंगाची काळवीट असतील नाही का? शिंगाची काळवीट असतील, शिंगाची.
हा ती काळवी
अहो ते दोन.
किती आहेत भरपूर.
ए, इकडं पण बघा, या साईडला पण बघा. हे बघा.
हा, छोटी आणि मोठी पण आहे. त्याचं शिंग बघ एवढा मोठं, तेव्हा
हत्ती हत्ती.
मॅडम घ्या, झूम करून घ्या मॅडम.
जरा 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 थांबा मला हत्तीला.
ओरडू नका, ओरडू नका.
हत्ती नाही काय जात, भेट नाही हत्तीला काय.
अहो नाही.
तेव्हा वर आहे, वर इकडं हत्ती.
हो हो हो. नाही हो.
असं इकडं
पाठीमागं पण आहे बघा, इकडे मोठा आहे, अंगावर माती टाकायला.
माती टाकायला लागलाय तो बघा. इकडे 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 माती टाकतोय बघा तो.
हो हो तो घे ना इकडं, आडवा की तिकडं.
एवढा मोठा आहे.
हा व्ह्यू घ्या सगळा इकडचा नदीचा.
ए, जरा गावात ते इथं.
आता झूम करा, बारीक करा ते झूम. हा आणि नदीचा व्ह्यू घ्या इकडचा.
एकच मिनिट
काही मला
बायका कपडे बिपडे धुवून नाही, काय घेत नाही ती लोक.
कमी करा. हा आणि सगळा व्ह्यू कव्हर करा. ओके.
तेव्हा काय भेटते ते का?
येस.
गेली तर पळून जातील आपली लोक गेली तर, आहे का नाही?
सगळ्यांच्या मोमेंट्स कॅप्चर केल्यात मी. बंदीपूरच्या जंगलामध्ये हत्ती, आतापर्यंत हत्ती, माकड आणि हरणांचा कळप, काळविटांचा कळप पाहायला मिळाले आणि सगळे एक्सायटेड आहेत. प्रत्येकाने आपली सीट सोडल्या, कुणी उभारले, कुणी काय. आणि सगळ्यांच्या मोमेंट पण मी कॅप्चर केल्यात. कळप किती सुंदर बसलाय हा, मस्त.
इथं हरणं बघा, इथं आहे. काळवीट, शिंगाचं काळवीट आहे ते.
तीन
तर वर भरपूर लोक चाललेत.
हा.
मळे वगैरे थोडस आहेत लोक.
आणि गाव आहे आणखीन इथं.
हत्ती गेला तिथे.
चालू करा. हा छान आहेत ना, मस्त.
एका फुलं.
बंदीपूरच्या जंगलाचा भाग थोडासा संपला इथं आणि आता इथे एक मोठं असं गाव लागलेलं आहे. टेकडावरती अशी घरं आहेत आणि बाजारपेठसुद्धा या गावामधली खूप मोठी होती. भरपूर अशी फळं आणि बाकीच्या सगळ्या वस्तूंचे शॉप वगैरे पाहायला मिळाले या गावामध्ये. आणि आता इथून चालू होतो तो म्हणजे उटीसाठी जाण्याचा जो उंचावरचा घाट माथ्यावरचा रोड आहे, तर तो उटीचा जो घाट आहे तो सुद्धा खूप मोठा आणि उंच आहे. आणि आता इथून जवळजवळ एक पाऊण तास ते एक तासापर्यंतचा घाटमाथ्यावरचा हा रोड आहे. आणि इथून आता चालू झाले आहेत ते चहाचे मळे आणि निलगिरीच्या झाडांचं जंगल. खूप मोठी मोठी निल निलगिरीची झाडं आहेत जी की आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही इतकी उंच आहेत. अगदी टोकापर्यंत बघितलं ना तर डोक्यावरची टोपी पडेल इतकी उंच उंच झाडं निलगिरीची या जंगलामध्ये पाहायला मिळाली.
हो.
बंदीपूरचं जंगल वेगळं आणि निलगिरीचं जंगल वेगळं. आणि त्यानंतर मग चालू होतो हा घाटमाथ्याचा रोड आणि त्यामधनंच आपल्याला चहाचे नखशिकांत सजलेले चहाचे मळे दिसतात. अगदी हिरवा गालीचा पसरल्यासारखं बघावं तेवढं दूर दूरपर्यंत चहाचे मळे दिसतात. आणि निलगिरीची झाडं बघू शकता, खूप बुंदे मोठे
तिथं थांबलं तर चालेल ना?
वाव, कसली मोठी झाड आहेत ग बाई.
मोठे आणि अगदी एक सरळ एक शेवडी अशी ही निलगिरीची झाडं आहेत. जंगल अगदी प्राचीन आणि खूप मोठं असं असावं असं वाटतंय. थोडासा ओव्हरव्ह्यू मी दाखवते तुम्हाला, बघा किती प्रचंड मोठी झाडं आहेत ही. हा जंगल सफारीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत.